शेतकऱ्यांना पीक कर्जाची गरज, बँकांकडून मात्र शेतकऱ्यांची अडवणूक होत आहे. आमदार प्रताप अडसड. शेतकऱ्यांना पीक कर्जाची गरज, बँकांकडून मात्र शेतकऱ्यांची अडवणूक होत आहे. सेंट्रल बँक ऑफ इंडियाकडून शेतकऱ्यांना पीक कर्जासाठी पाच कोरे चेक मागितले जातात. पीक कर्जासाठी शेतकऱ्यांना सिबिल तपासला जातोय. शेतकऱ्यांना शासकीय मिळणार अनुदान खात्यात जमा होतात, त्याला होल्ड लावण्याचे काम केलं जातंय. या सर्व गोष्टी अनधिकृत असल्याचं मत आमदार प्रताप अडसड यांनी व्यक्त केलंय. या संदर्भात जिल्हाधिकारीकडे बँकांच्या बैठक लावून त्यात यातून तोडगा काढण्यात येणार असे त्यांनी सांगितले.
माझ्याकडे बऱ्याच तक्रारी या संदर्भात आल्या होत्या. शेतकऱ्यांना आज कर्जाची गरज असताना अनेक बँका वेगवेगळ्या माध्यमातून त्यांची अडवणूक करत आहेत. प्राधान्यानं सेंट्रल बँक ऑफ इंडिया he bank पाच कोरे चेक मागत आहेत अशी तक्रार आली होती आणि त्यावेळी त्यांना जेव्हा ब्रांच मॅनेजरशी बोललो तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्हाला केंद्रातून आमच्या वरिष्ठ कार्यालयाकडून ह्या निर्देश मिळालेले आहे. त्यावेळी त्यांना सांगूनही कार कारवाई झाली नाही. मी पत्रव्यवहारही केला, एल डी एमसोबतही बोललो. त्यामुळं आज पालकमंत्री महोदयांच्या उपस्थितीत हा मुद्दा उपस्थित केला आणि त्यांनीही मान्य केलं की याला काही गरज नाही आहे आणि त्यांच्या माध्यमातून आता निर्देश जातील. आणि फक्त कोऱ्या चेकचाच विषय नव्हता, सिबिलसाठी अडवणूक केल्या जात होती. पुन्हा जे काही शासकीय अनुदान बँकांमध्ये शासनाच्या वतीनं त्या शेतकऱ्यांना मिळतं ते सुद्धा होल्ड लावण्याचं काम अनेक बँकांकडून सुरू होतं आणि हे सगळं अनधिकृत आहे. हे आज पालकमंत्र्यांनी आणि जिल्हाधिकाऱ्यांनी हे मान्यही केलं आणि या संदर्भात कडक निर्देश देण्याचं सुद्धा आज सांगितलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या चार पाच दिवसात साधारणपणे या गोष्टी सगळ्या सुरळीत होतील असा विश्वास आहे. सोबत एक महत्त्वाचा विषय होता की जे ब्रांच स्तरावर ज्या मंजुऱ्या आजपर्यंत कर्जाला मिळत होत्या त्या बंद करून जिल्हा स्तरावर ते आता पाठवण्यात येऊन राहिल्या आहे आणि इथं ते दोन दोन तीन तीन महिने प्रकरणं पडून आहेत, त्यामध्ये त्या प्रकरणांना मान्यता मिळत नाही कर्जाच्या. त्यामुळे तो सुद्धा मुद्दा आज मांडला आणि त्याच्यावरही चर्चा करून एक बैठक जिल्हाधिकाऱ्यांकडे या सगळ्या बँकांची लावून त्यातून निर्णय काढण्याचे निर्देश माननीय पालकमंत्री महोदयांनी दिले आहे. यासोबतच एक महत्त्वाचा विषय शेतकऱ्यांचा म्हणजे आता जे सातत्यानं आपला आठ दहा दिवस झाले पाऊस सुरू आहे, त्यामुळं पिकं मोठ्या प्रमाणात खराब होऊन राहिले आहे. त्या संदर्भातही मी पालकमंत्री महोदयांना विनंती केली आहे की याचे आता पंचनामे करून आणि पीक विमा कंपन्यांना निर्देश देऊन पंचवीस टक्के रक्कम शेतकऱ्यांना उपलब्ध करून द्यावी आणि जर सातत्यानं राहिला आणि पूर्णच नुकसान झालं तर बाकी जी काही नियमानुसार आहे ती पीक विम्याची रक्कमसुद्धा द्यावी व शासनाने या संदर्भात लक्ष घालावं अशी सुद्धा मी विनंती केली आहे आणि ती सुद्धा पालकमंत्री महोदयांनी मान्य केली आहे.